श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं मल्हारी सप्तशतीचा जो सप्ताह चालू आहे खंडेरायांचा, नवरात्र जशी असते तसंच कुलदैवत जे आहेत आपले खंडेराय महाराज, त्यांची षडरात्री चालू आहे. तर षडरात्रीची माहिती पूर्ण मी दिलेली होती. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे तो व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि सगळ्यांनी करायचा आहे. घरी तुमच्या घरी करत नसतील सासूंकडे तर त्यांना नक्की सांगा. तुम्ही देव जरी तुमच्या घरी आहेत, तुमच्याकडे नाही आहेत तर घरी तुम्ही सांगा की सगळ्यांच्या घरी खंडोबांचा जय जयकार करायचा आहे. तळी भरायचीच असते एका वर्षात, कुणीही राहू द्या, तो आमच्यात नाही भरत तुमच्यात नाही भरत असं काहीच नाही. महाराष्ट्राचं कुलदैवत हे खंडोबा महाराज आहेत. म्हणून मी सगळ्यांना सांगेल की सगळ्यांच्या घरात तळी ही भरलीच गेली पाहिजे चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी, हे लक्षात घ्या. म्हणून सगळ्यांना सांगेल चंपाषष्ठीच्या दिवशी तुमच्या घरी गावी सासूबाईंना सांगा, भरत नसतील तर माहिती कळवा तोंडी तरी, एवढं मी सांगेल तुम्हाला. कारण कुलदेवचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. संसारामध्ये खूप गरज असते त्यांच्या आशीर्वादाची, त्यांच्या व्यतिरिक्त आपण काहीच नाही, शून्य असतो, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगत होती की आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळची जी पूजा असते चंपाषष्ठीची ती कशी करावी, काय करावी ते मी दिलेला आहे, व्हिडिओ झालेला आहे आपला, तो नक्कीच बघा. पण आता मी तुम्हाला सांगणार आहे की चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे. जसं नवरात्रीमध्ये कुलाचार करत असतो आपण अष्टमीला किंवा नवमीला, प्रत्येक घरची वेगवेगळी पद्धत असते, तसं मी तुम्हाला सांगे सांगते की चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्याला कुलाचार करायचा असतो. सकाळी काय करायचं, आपण घंटानाद करायचा आहे. घंटानाद करून आपल्याला खंडोबांचा टाक जो असतो, जो आपण झोपलेल्या अवस्थेत ठेवलेला आहे बरोबर, तो उठवायचा आहे. म्हणजे आपण त्यांना घंटा वाजून उठवायचा आहे. उठवल्यानंतर जसं स्थापना केली आपण त्या दिवशी आपण काय केलं होतं, त्यांचा अभिषेक केला होता बरोबर, त्या प्रकारेच आपल्याला श्रीसुक्त आणि श्रीसुक्त बोलायचंच आहे एक वेळा, रुद्र अध्याय किंवा शिवमहिम्न या दोघींपैकी एक घ्यायचा आहे आणि पाण्याने अभिषेक घालायचा आहे. श्रीसुक्त, त्याच्यानंतर रुद्र किंवा शिवमहिम्न यांच्यापैकी दोघींपैकी एक घ्या तरी चालेल, आणि श्रीसुक्त हे करून आपल्याला अभिषेक घालायचा आहे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी. मा खंडो खंडेराय महाराजांचा जो टाक आहे, घट बसवलेला आहे, तो टाकाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपण तो टाक म्हणजे आपण उभ्या अवस्थेत, जसं आपण देवघरात ठेवत असतो ना, त्या अवस्थेत आपल्याला टाक ठेवायचा आहे तिथे. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल तुमच्या. आणि नंतर मग आता आपण संध्याकाळी आपण हे करणार, तळी वगैरे भरणार आहोत बरोबर. तळी भरल्यानंतर आपलं जे काही असेल त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही उचलला टाक किंवा ते सामान आपण उचलला पाट तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी उचलला पाट तरीही चालेल, काही हरकत नाही.
तुम्हाला सांगेल की ते नारळ जे असतं, नारळचं काय करायचं, नारळचा गोड प्रसाद बनवला आपण तरी चालेल. जे आपण तांदूळ ठेवलेले आहेत खाली ते आपल्या धान्यामध्ये टाकलं तरीही चालेल. ते जोड पानं आपण टाकाच्या खाली ठेवले ते निर्माल्यात टाका. नंतर बाजूला आपण दोन जोड पानं ठेवलेले होते त्याच्यावरती सुपारी एक नाणं ठेवलं होतं ते पूजेला वापरलं तरी चालेल. जोड पानं निर्माल्यात टाका. खारी खोबरं जे काही आपण ठेवलेलं होतं बघा पानावरती, जोड पानावरती, ते आपण खाल्लं ग्रहण केलं तरी चालेल. शंका घंटी जे काही होतं ते आपण देवघरातल्या वस्तू देवघरात ठेवून द्यायच्या आहेत. टाकाची जी तामांमध्ये तांदूळ मी जसं बोलले आपल्या धान्यात टाकायची आहे. आणि नंतर खाली जे नागवेलीचे पानं असतात बघा ठेवलेले आपल्या पाटावरती ते निर्माल्यात टाका. त्याच्यामध्ये सुपारी एक नाणं टाकलेलं आहे ते आपण पूजेसाठी वापरू शकतो. आणि ते पाणी आहे ते तुळशी सोडून इतर झाडांना टाका, घटातलं जे पाणी असेल ते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जो घटाचा तुम्ही मातीचा जो कळस ठेवलेला असेल तो तुम्ही वापरू शकतात घरात, काही एक हर म्हणजे हरकत नाही, किंवा पक्ष्यांना पाणी ठेवायला किंवा आपल्या घरात ठेवून दिला तरीही चालेल. त्याच्या खाली आपण परडीमध्ये जे सप्तधान्य टाकलेलं होतं मातीमध्ये ते काय करायचं, त्याच्यातलं थोडं धान्य आपल्याला घेऊन चंपाषष्ठीची जी आपण तळी भरणार आहोत त्याच्यावरती थोडं धान्य ठेवायचं आहे पूजेत, जे उगवलेलं राहील ते, ठीक आहे. आणि बाकीचं मी तुम्हाला सांगेल, बाकीचं जे धान्य राहील ते ते धान्य आपल्याला वाहत्या पाण्यात टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे वाहतं पाणी, तुमचं शेत असेल शेतात पुरून द्या, किंवा तुमच्या बाजूला गार्डन किंवा बगीचा असेल त्याच्यात मातीमध्ये पुरून द्या, पण ते इकडे तिकडे फेकू फेकू नका. कारण सहा दिवस आपण म्हणजे तिथे बसून पारायण जप तप घट बसलेले होते आपले खंडेराय महाराज त्याच्यावरती, किती म्हणजे प्रभावी आहे धान्य. म्हणून तुम्हाला सांगेल इकडे तिकडे कुठे टाकू नका, कचरा करू नका, त्याचा व्यवस्थित विल्हेवाट लावायची आहे त्याची, नाहीतर वाहत्या पाण्यात टाका, म्हणजे जेणेकरून माती पाण्यात विरघळेल आणि जे धान्य राहील ते मासे वगैरे जलचर प्राणी खातील. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. जी परडी राहील खाली तुमची तर ती तुम्ही घरात वापरली भाजीपाला वगैरे ठेवायला तरीही चालेल, काही एक हरकत नाही. या प्रकारे तुम्ही जे आपल्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते म्हणजे आपण पाटावरच्या त्या प्रकारे करू शकतो. नंतर नित्य आपला सॉरी आपला अखंड दीप जो प्रज्वलित केलेला होता, आता अखंड दीपमध्ये जी वात आहे किंवा तेल आहे तोपर्यंत चालू द्यायचं आहे. एक वेळा तेल संपलं की तो दिवा आपण उचलू शकतो. जी वात असते ती वात आपण निर्माल्यात टाकली अगदी तरीही चालेल, काही एक हरकत नाही. या प्रकारे आपल्याला चम जे आपण खंडेराय महाराजांचा जो पाट होता मांडलेला त्याचा त्या वस्तूंचं काय करायचं ते सांगितलं, व्यवस्थित ऐकून घ्या, समजलं नसेल तर. अशा प्रकारे आपल्याला कुलाचार करायचा आहे त्या दिवशी आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा काय नाही ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चंपाषष्ठीचं जे मी तुम्हाला बोलली त्याच्या आधी आपल्याला ही पूजा करायची आहे. म्हणजे महाराजांना मल्हारी जे आहेत त्यांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे, नंतर चंपाषष्ठीची पूजा करायची आहे.
आपण जी खंडोबांना हळद वाहणार आहे म्हणजे भंडारा वाहणार आहे पूजेच्या दरम्यान रोजच्या रोज, ती हळद आपण चंपाषष्ठीच्या दिवशी जेव्हा तळी भरणार आहोत तेव्हा ती हळद जी आहे, जे कोणी माणसं तळी भरणार आहेत किंवा मुलं तळी भरणार आहेत त्यांच्या कपाळाला हा भंडारा लावायचा आहे. भंडारा लावायला विसरू नका, जेणेकरून
कुलाचार करायचा आहे खंडेराय भगवानांचा. आपले कुलदैवत आहेत खंडेराय महाराज, म्हणून त्या दिवशी आपल्याला कुलाचार करायचा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं. नैवेद्य वगैरे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले, त्या प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. चला मग सांगितलेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला.